28 डिसेंबरला राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या स्थापनेला 138 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या निमित्तानं नागपूरच्या दिघोरी रोडवरील मैदानामध्ये येत्या 28 डिसेंबरला काँग्रेसची महासभा होणार आहे. हम है तैयार या स्लोगनखाली ही सभा होणार असून या सभेसाठी काँग्रेसनं जोरदार तयारी सुरू केली आहे. 65 एकर विस्तार असलेल्या या मैदानाचं सपाटीकरण सुरू असून मोठं व्यासपीठ उभारण्यात येत आहे. विशेष म्हणजे या सभेला काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि पक्षातील अन्य केंद्रीय ज्येष्ठ नेते उपस्थित राहणार असल्याचं कळत आहे. त्यामुळे काँग्रेसकडनं या महासभेच्या निमित्तानं लोकसभेच्या प्रचाराची सुरुवात केली जात असल्याचं बोललं जात आहे. आज काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी या सभास्थळाचा आढावा घेतला.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गॅदरिंग होणार, कारण की आमचे सगळे राष्ट्रीय नेते या ठिकाणी येणार आहेत. स्थापना दिवस या ठिकाणी साजरा केला जातो आहे, त्यामुळे एक मोठी गॅदरिंग या ठिकाणी होईल आणि हे देशाचं मध्यवर्ती भाग आहे आणि हम है तैयार असं या कार्यक्रमाचं स्लोगन आहे. या सगळ्या व्यवस्थेच्या बद्दलची चीड, प्रचंड चीड देशाच्या जनतेमध्ये आहे आणि म्हणून अशा एक अत्याचारी आणि लोकशाही न मानणाऱ्या सरकारच्या विरोधात जो उद्रेक आहे त्या उद्रेकाचं नागपूरमधून एक मोठा मेसेज पूर्ण देशाच्या जनतेमध्ये जाणार आहे.